जय श्रीराम. Ogale Fitness Coach मध्ये हार्दिक स्वागत आहे. आज खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलोय. विषय सुरू करण्या अगोदर आपल्या चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल, तर त्यांनी लवकरात लवकर करून घ्यायचे. चला मग आजच्या विषयाला सुरुवात करू. आज खूप महत्त्वाचा विषय. आज मी गांजा, सिगरेट आणि जिम यांचे कॉम्बिनेशन काय, यांच्यामध्ये फरक काय, तर हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. मागची व्हिडिओ आपली दारूवर होती, अल्कोहोलवर, तर त्याला चांगला प्रतिसाद आला. आता मी गांजा, सिगरेट आणि जिम याबद्दल बोलणार आहे. आपल्या आताच्या धावपळीच्या जीवनामध्ये व्यायाम करणं खूप महत्त्वाचं झालेलं आहे. पण व्यायाम करताना भरपूर मुलं काय करत असतात माहिती, तरुण पिढी खूप वेगळ्या वळणाला जाऊ राहिली. व्यायाम करतात, डेली व्यायाम करतात, पण सिगारेट आलं, गांजा आलं, या गोष्टीच्या व्यसनाला ते लागून गेलेले. आणि भरपूर जण नाही का म्हणतात की काही नाही होत, व्यायाम बी करायचा, सिगरेट बी प्यायची, गांजा बी प्यायचा, या गोष्टी आता होत चालल्या. तर मित्रांनो, याबद्दल आज मी विषय करणार आहे की गांजा सिगरेट किती घातक असतं आपल्या शरीरासाठी आणि व्यायाम किती प्रकारे चांगला असतो, हे मी जास्तीत जास्त स्पष्ट करून सांगणार आहे. तर आजच्या विषयाला सुरुवात करूया. सर्वात पहिले गांजा, सिगरेट आणि जिम. हे बघा, आता मी एक आराखडा बनवला आहे, तुलना आराखडा म्हणता याला, की यामध्ये मी गुणधर्म घेतलेला आहे, त्यानंतर सिगरेट बद्दल सांगितलंय, गांजा आणि जिम या तिघींच्या स्पष्टीकरण डिटेलमध्ये सांगणार आहे. गुणधर्मामध्ये सर्वात पहिले फुफ्फुस, सर्वांना माहिती फेफडे. सिगरेट पिल्याने काय होऊन जात असते, खूप गंभीर आजार होत असतात. त्यामध्ये सर्वात पहिला आहे कॅन्सर. हे सिगरेटमुळे एक हा धोका शंभर टक्के होत असतो. त्यानंतर गांजा, जे गांजा पिताय त्यांना काय होत असतं, मध्यम किंवा सर्वसाधारण पातळीवर सूज येत असते फुफ्फुसांना. तर मित्रांनो एक लक्षात ठेवा, तुम्ही गांजा पिताय, त्यानंतर सिगारेट पिताय, तर सिगारेट पासूनच सुरुवात होते, मग ते हळूहळू गांजापर्यंत जाते. दारू तर आता एक नॉर्मल होऊन गेलेली आहे. सिगरेट करणार जास्त प्रमाणात प्रमाणात तुम्ही जर पिणार तर तुम्हाला कॅन्सर होण्याचे चान्सेस शंभर टक्के, कारण की फेफडे म्हणजे तुमचे फुफ्फुसे हे शंभर टक्के खराब होतील. त्यानंतर गांजा पित असणार आहे तर मध्यम किंवा सर्वसाधारण ही सूज येईल, सूज आली म्हणजे हळूहळू ते पण सुद्धा खराब होतात. पण तुम्ही जर त्या बदल्यात जिम करणार तर सकारात्मक क्षमता वाढते, म्हणजे तुमची जे फुफ्फुसे हे चांगल्या पद्धतीने काम करतात, इतकं लक्षात ठेवा. तर भरपूर जण काय करता माहिती का, जिम कर, माझ्या एकच विषय विषय आजचा टॉपिक बनवायला की जिम करून सुद्धा गांजा सिगरेट पिताय, पण तुम्ही समजणार की जिम करतो म्हणून मला काय होणार नाही, तर हे चुकीचं आहे. तर तुम्ही जिम करणार ना तरी सुद्धा तुम्ही सिगरेट आणि गांजा पिणार तर तुम्हाला सिगरेट पिल्याने कॅन्सर होऊ शकतो आणि गांजा पिल्याने सूज वगैरे येऊ शकते, ही गोष्ट लक्षात ठेवा. दुसरा गुणधर्म आहे हृदयावर प्रभाव. आता हृदयावर प्रभाव पडतो का, सिगरेट पिल्याने हृदयाचा स्ट्रेन, रक्तदाब आणि ब्लॉकेजची शक्यता वाढते. हृदयाचे हृदयामध्ये चांगल्या प्रकारे असा प्रेशर येऊन तुम्हाला अटॅक येण्याचे वगैरे चान्सेस असतात. त्यानंतर रक्तदाब वाढतो सिगरेट पिल्याने. दुसरं आहे गांजा पिल्याने हृदयविकाराचा धोका वाढतो. मी तुम्हाला बोललो सिगरेटने ज्या पद्धतीने होतं त्या पद्धतीने गांजाचे सुद्धा होतं, तुम्हाला हृदयविकार म्हणजे हार्ट अटॅकचा धोका शंभर टक्के वाढतो. आणि जर तुम्ही वर्कआउट करणार, या दोन्ही गोष्टी नाही करणार तर तुमची हृदय क्षमता वाढते, हृदय तुमच्या हार्ट हे एकदम स्ट्रॉंग होतं, हेल्दी होतं. म्हणून जिम करा, पण जिम करताना गांजा सिगरेट पिऊ नका. जिम करताना परत सांगतो, जिम करताना गांजा सिगरेट पिली तर तुम्हाला अशा परिणामांना भोगावं लागेल. त्यानंतर मनस्थिती व ऊर्जा. सिगरेट पिल्याने काय होतं, ऊर्जा कमी, मानसिक स्ट्रेस वाढतो. खरी गोष्ट, सिगरेट जर पिणार ना, जो व्यक्ती सिगरेट पिणार असतो ना, त्याची जी ऊर्जा ही एनर्जी ही डाऊनच असते, असा सुस्तच बसलेला असतो आणि मानसिक स्ट्रेस तर त्याला असतात. सिगरेट पिताना तो विचार करूनच पिल काय असेल ते, त्यामुळे जे व्यसन लागत असतं, मानसिक टेन्शनमुळे जे व्यसन लागत असतं. त्यानंतर गांजा पिणारा काय करतो, ऊर्जा ऊर्जा कमी असते, मनस्थिती खालावते. खरी गोष्ट त्याच्यामध्ये बी सिगरेट सारखं जे ऊर्जा कमी होते, बरोबर, आणि मनस्थिती खालावते. म्हणजे तो कुठल्याच गोष्टीमध्ये गांजा पिणारा जो व्यक्ती असतो ना, दारूपेक्षा हानिकारक, तो त्याच्या दुनियामध्येच असतो.
त्याला कुठल्या प्रकारचं भान नसतं एकदाच्या गांजा पिल्यावर. फक्त सकाळी आली उठा गांजा प्या, रात्री झोपताना गांजा प्या, दिवसभरात तीच रुटीन चालते, कुठल्याही गोष्टीला तो जात नाही, मनस्थिती नेहमी त्याची खालवलेली असते. पण तुम्ही जे वर्कआउट करणार तर ऊर्जा व मूड लगेच सुधारते, ही गोष्ट खरी. तुम्ही जिममध्ये या, तुम्ही वर्ष दोन वर्ष वर्कआउट केलेला नसेल पण तुम्ही जिममध्ये आले ना, तुम्हाला दोन तीन दिवस थोडंसं वाटेल हा हे करू ते करू, पण एकदा जी तुम्हाला सवय लागली ना तर तुमची एनर्जी एकदम आपोआप वाढेल आणि तुमचा मूड सुद्धा लागेल. तुम्ही इतर गोष्टी सोडणार पण जिमला नक्की येणार, आणि जिमला तुम्ही यायला लागले तुमचा मूड फ्रेश झाला तर तुमच्या इतर गोष्टी सुद्धा परफेक्ट रुटीनला येऊन लागतील. म्हणून जिम करा. आणि जिम करताना जे ह्या गोष्टी करणार तर या गोष्टी होईल तुम्हाला एकदम धोकादायक, गांजाने आणि सिगरेटने वाईट परिणाम होतील तुमच्या शरीरावर. तर माझ्या आजच्या हेच सांगणं आहे की सिगरेट, गांजा आणि जिम, गांजा आणि सिगरेटने तुमच्या शरीरावर किती धोकादायक परिणाम होत आहे सांगणार आहे, आणि जिमने किती चांगले परिणाम होत आहे हे तुम्हाला मी आता सांगतो. त्यानंतर चौथा आपला गुणधर्म आहे व्यायामची क्षमता काय होते. सिगरेट पिल्याने पिल्याने गंभीर किंवा कमी कार्डिओ व थकवा, बरोबर आहे. कार्डिओ जेव्हा तुम्ही करणार ना, जे सिगरेट पिता ना, कार्डिओ म्हणजे ट्रेडमिल करणं, फ्लोअर ट्रेनिंग करणं वगैरे, हे ट्रेनिंग करणं, तेव्हा त्यांना त्यांच्याकडे एनर्जी नसते, झिरो एनर्जी असते, थकवा खूप लागत असतो. कुठल्याही रेपिटेशन करायला गेले दोन तीनच्या वर जास्त जाणार नाही, लगेच थकणार. ते सिगरेटवाल्यांना नाही. त्यानंतर गांजावाल्यांना थकवा, समय संकल्पना कमी, फोकस असेल तरीही परिणाम कमी. कारण की तुम्हाला पहिलेच बोललो, गांजा जे पिताना ते त्यांच्या दुनियामध्ये असतात, त्यांचा एक माइंडसेट असतो की मला हे करणं, पण त्यांनी गांजा पिल्यानंतर त्यांचा फोकस हा कमी होऊन जात असतो, त्या गोष्टी ते विसरून जात असतात. त्या गोष्टीवर जे टार्गेट करायचे त्या गोष्टीवर त्यांना जे हंड्रेड पर्सेंट द्यायचे ना ते तेवढे देऊ शकत नाही, त्यांची जी फोकस आहे पूर्णतः डाऊन झालेला असतो. पण जिम करणारा व्यक्ती काय होत असतं, ते ताकद, स्टॅमिना आणि वाढते, म्हणजे त्याची ताकद, स्टॅमिना हा खूप प्रमाणात वाढतो. जो व्यक्ती व्यायाम करतो ना त्याची जसं त्याला स्टार्ट झाला पाच सहा दिवस त्याची आपोआप स्ट्रेंथ वाढत जात असते, म्हणजे ताकद वाढत जात असते. त्यानंतर त्याचा स्टॅमिना वाढत जात असतो, प्रत्येक गोष्टीला त्यांचा मूड लागत असतो, मनस्थिती चांगली असते. त्यानंतर त्याचं जे health असतं इंटरनल असं ते एकदम बेस्ट असतं, मग फुफ्फुस, हार्ट्स वगैरे सर्व हेल्दी असतं, कारण की तो प्रॉपर डाएट करतो, वर्कआउट करतो, वे प्रोटीन वगैरे ह्या गोष्टी घेतो, म्हणजे जे शरीराला पाहिजे ना त्या वस्तू तो इंटेक करत असतो, घेत असतो, म्हणून त्याचा हेल्दी असतो. आणि जो व्यक्ती वर्कआउट करतो ना, आता मी तुम्हाला सांगतो, तो व्यक्ती कधीही कुठल्याही व्यसनाला लागत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही व्यायामाची आवड लावा, गांजा सिगरेटची नको. आणि जे व्यक्ती घडी घडी सांगतो मी, जे व्यक्ती गांजा सिगरेट पिऊन वर्कआउट करताना तर त्यांना या अशा घातक परिणामांना सामोरं जावं लागणार आहे. मग तुम्ही असं समजू नका आम्ही वर्कआउट करतो तर आम्हाला काय होणार नाही. तुम्ही या दोन्ही गोष्टी सोडून द्या, दारू वगैरे सिगरेट गांजा सर्व सोडून द्या, फक्त व्यायामाकडे लक्ष द्या आणि तुमचे जे काम आहे वगैरे त्याच्यावर फोकस करा. तुम्ही एकदाच्या व्यायामाला जर तुम्ही प्रिय करून घेतला ना, तुम्हाला प्रत्येक गोष्ट एकदम स्टेबल वाटेल, सरळ वाटेल, तुम्ही हे करू शकणार, तुमचा आत्मविश्वास सुद्धा वाढेल, फोकस सुद्धा वाढेल, स्ट्रेंथ, स्टॅमिना सर्व गोष्टी वाढतील. फक्त व्यायामाला प्रेम करा, एक तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, हे असा तुलना आराखडा मदत आहे, गुणधर्म सिगरेट, गांजा आणि जिमचे तुम्हाला दाखवून दिले. यावर एक मी निकष काढलेला आहे, गांजा सिगरेट या व्यसनापासून दूर राहा आणि जिमची आवड लावा. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला बोललो कारण की गांजा सिगरेट हे आपल्या शरीराचं नुकसानच करणार आहे, पण जिम ही आपल्या शरीराला एक आरोग्य देणार आहे. आरोग्य धन संपदा म्हणतात ना, ही जिम जिममुळे तुम्हाला भेटतं. तर म्हणून जिमला आवड करा. तर तुम्ही माझ्या जिममध्ये ना ओगले फिटनेस कोचमध्ये, तर मी एक स्लोगन दिलेलं आहे, gym is my new girlfriend. का तर मित्रांनो, काही असो, तुम्ही एकदा जिमवर जर प्रेम केला ना तर तुम्हाला कुठल्याही गोष्टी एकदम हलक्यात वाटत असतात. तुम्ही कुठल्याही गोष्टीला फेस करू शकतात, कुठल्याही. आणि आरोग्य तुमच्या एकदाच स्ट्रॉंग राहिलं, माणसाचं आरोग्य स्ट्रॉंग राहिलं ना, आरोग्य चांगलं असलं तर माणूस कुठल्याही गोष्टीला सामोरं जातो. माइंडसेट असो, सर्व health वगैरे सर्व असो, आणि पर्सन पर्सनॅलिटी बी त्याची एकदम बेस्ट दिसत असते. म्हणून तुम्ही व्यायामाची आवड लावा, व्यायामाचे व्यसन लावा, पण सिगरेट, दारू, गांजा यांचं व्यसन लावू नका. मित्रांनो, आजचा असा आपला विषय होता. तर या विषय काढायच्या मागे एकच आहे माझं की आजची जी युवा पिढी आहे या गोष्टीला खूप जाऊ राहिली. म्हणून जे हे कोणी व्हिडिओ बघत असेल, तुम्ही बघताय, तर तुम्ही प्लीज करून एक सांगणं आहे की गांजा सिगरेट पासून दूर राहा. आणि आत्ताचे जे यंग पिढी या मार्गाला जास्त जाते, म्हणून एकच सांगणं आहे की गांजा सिगरेट पासून दूर राहा आणि व्यायामाची आवड लावा. आणि तुम्हाला याबद्दल अजून डिटेल माहिती पाहिजे असेल तर ओगले फिटनेस कोचला जॉईन करा. इथं तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटेल, कारण की आपला बेस्ट कोच बेस्ट रिझल्ट हे स्लोगनच आहे. म्हणून ओगले फिटनेस कोचला भेट द्या आणि आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. जय श्रीराम.